बार्शी शहरामध्ये शाळा कॉलेजेस मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्या परिसरात बरेच जण फटाका सायलेन्सर, मॉडिफाय सायलेन्सर घेऊन फिरतात आणि त्याचा नाहक त्रास नागरिकांना होतोय. याचाच बंदोबस्त म्हणून वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महेश गळगटे यांनी त्यांच्या टीमसह शहरात फटाका सायलेन्सरवर कारवाई केली आहे आणि हे सायलेन्सर जप्त केलेत. जवळपास 14 ते 15 सायलेन्सर जप्त करून त्यांच्यावर रोड रोलर फिरवल्याची माहिती बार्शी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांनी दिली. त्यांनी आज 23 एप्रिल रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास माध्यमांशी संवाद साधलाय. नेमकं ते काय म्हणाले ते आपण पाहूया.
बार्शी शहरामध्ये शाळा कॉलेज खूप जास्त प्रमाणात आहे. त्या परिसरामध्ये आमच्या असं निदर्शनास आलं की बरेच जण फटाका सायलेन्सर, मॉडिफाईड सायलेन्सर व प्रेशर हॉर्न अशा गाड्या घेऊन फिरतात. त्याचा नाहक नागरिकांना त्रास होतो. म्हणून आमचे वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महेश गळगटे यांनी त्यांची पूर्ण टीम घेऊन शहरात असं फटाका सायलेन्सर वापरणाऱ्या बुलेटवर कारवाई केली. त्यांचे सायलेन्सर जप्त केले आणि जवळपास 14 ते 15 सायलेन्सर आज आपण पाहिलं रोड रोलर खाली ते नष्ट करण्यात आलेले आहे. यापुढे बार्शी शहरातील नागरिकांना आमचं आवाहन आहे की कुणीही प्रेशर हॉर्न व मॉडिफाईड फटाका सायलेन्सर वापरू नये. जर त्यांनी तसं वापरलं आणि आमच्या निदर्शनास आलं तर नक्कीच त्यांच्यावर कारवाई केली जाईल.